निश्चितपणे कोणतंही सरकार असेल तर त्याचा मुख्य गाभा हा बळीराजा असतो जीवनभर कष्ट करून स्वतःचा संसार आणि गोरगरीब त्यांच्या कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षण आणि त्याच्यानंतर त्यांचे लग्न करण्यासाठी शेतकरी घाम गाळून पिकवतो हा जगाचा पोशिंदा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने शेतकऱ्यांचा सा सातबारा कोरा करणं आणि पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी घोषणा केली होती तर लवकरात लवकर त्यासाठी या सरकारने उपाययोजना करून शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणं गरजेचं आहे त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे ज्या पिकासाठी कर्ज काढलं ते पीक हातातून गेलेलं आहे एवढं जरी कारण समजून या महायुतीच्या सरकारने निश्चितपणे शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरं करणं त्यांची नैतिक जबाबदारी समजून लवकरात लवकर करावी त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू यांनी मागच्या काही दिवसांपासून स्वतंत्र मंत्रिमंडळ त्यांच्या खात्याचं असावं दिव्यांगाचं त्यांना यश आलेलं आहे पण जी काही त्यांची मानधनाची मागणी आहे सहा हजाराची ती सरकारने विचारात घेऊन सकारात्मक निर्णय द्यावा इतरही काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत सांगोला तालुक्यासारख्या या रा राज्यातल्या हजारो तालुक्यांमध्ये दिव्यांगाचं एक चांगलं भवन उभं राहावं आणि इतर ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर सकारात्मक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निर्णय घ्यावा यासाठी मी प्रहार संघटना आणि सर्व दिव्यांग भा बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना समजून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आणि या म मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या दांच्या मी आपल्याला पाठिंबा देत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी शेतमजूर कष्टकरी दिव्यांगासाठी सन्माननीय बचूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चकाजाम आंदोलन करण्याची घोषणा केली त्या अनुषंगाने आज आम्ही सांगोल्या ते रस्ता रोको आणि चकाजाम करतो संपन्न झाला आहे खरं तर बचूबाऊचं एक स्वप्न होतं की शेतकरी शेतमजूर कष्टकरी यांचं या गुरुगरिबांसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे त्यासाठी भाऊनी पक्ष बाजूला ठेवला जात धर्म पक्ष झेंडा सगळं बाजूला ठेवलं आणि शेतकरी म्हणून सगळेजणी एक या म्हटले अशा आव्हान केल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी शेतमजूर मोठ्या प्रमाणात भाऊंच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि शासनाने त्वरित सात बारा कोरा करणे गरजेचं आहे भाऊनी आजचा चक्काजाम आंदोलन झाल्यानंतर दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर मोर्चा मंत्रालयावर नेला जाईल त्यासाठी मोठ्या प्रमाणात सांगोला तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त लोक नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत इथून आंदोलन तिथून पुढचं आंदोलन जे जे आंदोलन होतील ते तीव्र स्वरूपाचे होतील